नमस्कार सर्वांना. तर बघा, मी भरपूर दिवसांनी recipe बनवते. तोंडलीची भाजी आणि बटाट्याचे काप, आमरस भा डाळ भात आणि पुरी बनवूया आपण. तर बघा, आता मी इथे ही दोनशे पन्नास ग्रॅम मी तोंडली घेतलेली आहेत. त्याला साहित्य मी हा एक कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, मिरची यातली थोडी मिरची वापरायची आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर. आणि तोंडली बघा, ही तोंडली मी अशी उभी घेतली. छोटी असतील तर ना तुम्ही चार दोन भाग करा, मोठे असतील तर चार भाग करा. मी असे याचे दोन भाग करून घेतलेले आहे, हे छोटं आहे. तर आता आपण हे बनवायला घेऊ. तुम्हाला दुसरं साहित्य दाखवते मसाल्याचं. हे बघा, हे धणे पावडर आहे, जिरे पावडर आहे, हे पिंक सॉल्ट मी वापरते सध्या, आणि हळद आहे, लाल तिखट आहे आणि हिंग आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, मी हा तवा घेतलेला आहे, मी तव्यावर करणार आहे तोंडली. त्याच्यासाठी आता मला तेल लागणार आहे, थोडं तेल घालून घेते. हे मी तीन चमचे तेल घातलेलं आहे याच्यामध्ये. आता मला ह्याच्यामध्ये जास्त राई जिरं वापरायचं नाही आहे, फक्त जिरं घेते मी थोडंसं. तेल चांगलं तापू दे. थोडंसं मी जिरं घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. थोडंसं लसूण घालून घेतले, कढीपत्त्याची पानं. गॅस मी आता छोटा करते. कांदा मी असा चिरून घेते थोडासा असा. साधी सोपी भाजी आहे ही. तसे ते आडवे चिरून पण आपण तोंडली घेऊ शकतो, तशी पण भाजी बनवू शकतो ही. पण मला आज उभी चिरून अशी तव्यावरती बनवायची भाजी. जशी आपण ते बाकीच्या भाज्या तवा फ्राय करतो तशीच मला बनवायची आहे. कांदा चांगला शिजू दे. तर याच्यामध्ये मी थोडंसं हिंग घालते. आता याच्यामध्ये थोडीशी आपण त्यातली मी अर्धी घालते याच्यामध्ये.
मला थोडंसं लाल तिखट पण वापरायचं आहे. लाल तिखट मी नंतर वापरेल. थोडासा कांदा आपण आता थोडा शिजवून घेऊया, गॅस बारीक करून. कांदा आपला परतून झा-, झालेला आहे, शिजला आहे चांगला. आता याच्यावरती थोडीशी मी हळद पावडर टाकते, जिरे पावडर, धणे पावडर, ती थोडीशी शिजून व्हायला पाहिजे ना. आता याच्यामध्ये मी तोंडली घालून घेते. तव्यावर मावते तेवढेच मी तोंडली घातले, बघू शकता तुम्ही. जरासं परतून घ्यायची छान त्याला आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं, ते वाफेने होणार. त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे. चांगली मऊ शिजतात ती. तर याच्यावर मी झाकण ठेवते. गॅस मी एकदम स्लो केलेला आहे. हे बघा, त्याचं मी ते झाकण काढते. तर बघूया परतून. याच्यामध्ये आपल्याला मीठ पण घालायचं आहे. मीठ मी एक टीस्पूनच घेतलेलं आहे, सर्व साहित्य एक टीस्पून आहे. आता याला पाणी सुटेल थोडं मिठाला, त्याच्यामध्ये देखील आपली तोंडली. आता याच्यावर मी पुन्हा झाकण ठेवते आणि शिजवून घेते. हो, आता मला बटाट्याचे काप बनवायचे, तर मी काय करते, हे बटाटे सोलून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी अगदी अर्धा इंचाचे असे मी पातळी स्लाइस करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही इथे. बाकीचं पण मी असंच कापून घेते. याची भाजी बघूया आपण. भाजी आपली शिजलेली आहे, तर बघूया आपण. हे बघा, शिजलेली आहे चांगली. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकते मी.
कोथिंबीर पण थोडीशी शिजवून घेऊया. आता मी गॅस बंद करते आणि आता बटाट्याचे काप बनवायला घेऊया. तर इथे मी हे बटाटे कापून असे धुवून घेतलेले आहेत. त्याला आता आपण गॅसवरती थोडेसे बॉईल करून घेऊया. पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये या फोडी घालून घेते. जास्त एकदम बटाट्याची भाजी करतो तशा उकडायच्या नाही आपल्याला, साधारण उकडायचे अर्धवट. तवा फ्राय करणार मग त्याच्यामध्ये आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. अर्धा टीस्पून मी मीठ टाकते ह्याच्यामध्ये. बटाटे पाहूया आता. बस, हे बघा एवढे पुरे झाले. आता गॅस बंद करूया, बटाटे काढून घेऊया. आता बटाटे करता बघा आपण मिक्स करायला काय काय घेतले ते. आम्ही इथे रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते, थोडंसं लाल तिखट, जिरे पावडर थोडीशी, थोडीशी धणे पावडर आणि हे मीठ घेतलेलं आहे. अगोदर आपण मीठ टाकलेलं आहे म्हणून आता थोडंसं मीठ टाकूया. हे बघा, तर मी हे सर्व कालवून घेते मीठ. बटाट्याच्या फोडीनं आपल्याला लावायचं आहे. हे बघा, मग जसे मच्छीला लावतो ना तसे बटाट्याला लावून घ्यायचे. असे मी सर्व लावून घेते आणि आपण मग बटाटे फ्राय करूया सर्व. तवा ठेवला आहे मी, तवा गरम होते, त्याच्यावर आपण थोडंसं तेल घालून घेऊया. आणि आपले बटाट्याचे काप ह्याच्यावर ठेवूया. रव्यामुळे थोडेसे ते कुरकुरीत होतात वरून. तुम्ही काही लावू शकता, तुम्हाला हवं तर तुम्ही कॉर्नफ्लोअर लावू शकता याच्यावरती. आता बटाटे फ्राय होतात तोपर्यंत आपण पुरीचं बघूया, पुरी बनवून घेऊया. मी पुरी बनवून घेते. आता इथे मी पुरीला थोडंसं पीठ लावले. तुम्हाला जर असेल लाटता येत असेल तर तसे पण करा. लवकर लवकर करण्यासाठी मी थोडंसं पीठ लावले. थोडीशी मोठीच पुरी मी लाटलेली आहे. ही बघा, आतापेक्षा थोडीशी मोठी अशी मी करून घेते थोड्याशा.
ते मी तेल तापायला ठेवलं आहे. याच्यामध्ये आपण तर छोटीशी पुरी घालून बघूया, म्हणजे किती तेल तापले आपलं माहिती पडेल. मी आता मध्यम करते. ही आपली पहिलीच पुरी आहे. तर आता ही आपण गॅसवर ठेवूया. बघा कशी पुरी फुगली. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेते. तर बटाटे ना मी परतून घेतलेत, छान कलर आले त्याला. आता थोडंसं पुन्हा एकदा एक चमचा आपण थोडंसं तेल घालूया याच्यावरती. आता होऊ देऊया याला. तर बघा मंडळी, आपलं ताट वाढायला मी घेतलेलं आहे. डाळ भात वाढलेली आहे, ते तोंडलीची भाजी, बटाट्याचे काप पण ठेवते इथे. ही आमरस आहे आणि या पुऱ्या. हे बघा नरम झाल्या ना, रवा नाही ना म्हणून ह्याच्यामध्ये. तर असं आपलं ताट झालेलं आहे. तर हे बघा, ही मुगाची डाळ आहे, आपली तोंडली फ्राय आहेत, बटाट्याचे काप आहेत, आमरस आहे, पुरी आहे आणि भात आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही थाली सांगा मला कमेंट करून. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद तुमचे माझी recipe बघितल्याबद्दल.